नमस्कार, मी अश्विनी जगपाल. Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. कोळी आगरी समाजाची परंपरा व सांस्कृतिक टिकावी ह्याकरिता कोळी आगरी महोत्सवाचे आयोजन ऐरोली सेक्टर 10 येथे महाराष्ट्र मच्छीमार सेलचे राज्याचे अध्यक्ष चंदूदादा पाटील यांच्या माध्यमातून 2 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारीपर्यंत कोळी आगरी महोत्सवाचे आयोजन केले जात आहे.
जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी स्वागत. सुप्रसिद्ध ढोलकी वादक सुमित जंगम. वार पट्या वहा, जरा जोरदार टाळ्या ढोलकी वादकासाठी. वार पट्या वहा सुमित जंगम.
इच्छा तुझे मनी एक माझे राणी ना सांगता समज.
आणि विजयजी पारकर साहेब खास अरविंद दादांच्या विनंतीला मान देऊन koliAagri महोत्सवात उपस्थित झाले, त्याबद्दल आयोजकांच्या तर्फे त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
आणि ज्याच्या आपण आतुरतेने वाट पाहतोय शाल आणि पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह केवल वडकर यांचं या ठिकाणी आपण स्वागत आणि सन्मान करावाची विनंती आपण आज करतो.
Excuse me, madam, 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 madam.
मगाशी म्हटलं तसं हे आमचं घर आहे, कुटुंब आहे, त्यामुळे काय आम्ही ऑलवेज इकडे असतो, सगळ्याच कार्यक्रमांना असतो. आणि यांनी प्रथमच इथे आगरी कोळी महोत्सव भरवलेला आहे आणि खूप छान आयोजन आहे, चांगलं नियोजन आहे. आणि चंदू पाटील तर आम्हाला वडिलांसारखेच आहेत आणि अरविंद आणि निलेश पाटील हे दोघंही खूप प्रेमळ लोक आहेत आणि खूप म्हणून तर इतकी लोकं आलेली आहेत आज यांच्या दोघांच्या प्रेमांमुळे. आणि आम्ही आलेलो आहोत, आमचा अरुण कदम येणार आहे, पिळगावकर येणार, खूप लोकं येतील अजूनही, कारण यांचं प्रेम खूप आहे आमच्यावर. त्यामुळे अशा प्रेमळ लोकांसाठी आलं पाहिजे. मी स्वतः कोळी आहे, त्यामुळे मला खूप अभिमान आहे. असे कोळी महोत्सव भरवायला पाहिजेत आणि आपली संस्कृती आहे, खाण्याची संस्कृती आहे किंवा इतर आपली जी संस्कृती आहे ती आपण जपली पाहिजे. आणि मराठी माणसाला खूप गरजेचं आहे सध्या आपली संस्कृती जपणं. त्यामुळे फार धार्मिक न होता आपली संस्कृती जपणं हे खूप महत्त्वाचं आहे. Thank you. टूचा हा शूटिंग करून आलेला आहे, माझं नंतर आहे, मार्चमध्ये आहे, त्यावेळी आम्ही असणारच आहोत. पण खूप अप्रूप वाटतं आणि नवरा माझा नवसाचा 2 येतोय आणि आम्ही सगळेच फार उत्सुक आहोत. आम्ही तेवढं काम नाही आहे आम्हाला, पण आम्ही आहोत त्या फिल्ममध्ये, त्याचा पार्ट आहोत सेकंडचा. त्याचा खूप आनंद आहे आणि खूप चांगली फिल्म होणार आहे. आणि हा एक सीन करून आला आहे आणि त्यांनी इतकं मला सांगितलं, एवढी मजा आली याला सीन करताना, विजयला सचिनजी यांच्याबरोबर सीन करताना. त्यामुळे हॅट्स ऑफ टू सचिनजी आणि नवरा माझा नवसाचा पूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा. आणि मला वाटतं पुन्हा एकदा सुपरहिट, पुन्हा एकदा त्याची DVD सगळ्यांच्या घरात पोहोचेल.
मुळात कोळी महोत्सव भरवणं हे काय वेगळं आणि मोठं नाही आहे, पण कोण भरवतो हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्या मागे भावना काय, त्यामुळे माणसं कोण आहेत, म्हणजे आपोआप एक त्याचे उबदार, ते प्रेम, एक वेगळेपण ते जाणवायला लागतं. ते चंदूदादा पाटील, त्याचं आम्हाला प्रेम मिळतं. आमचा लहान भाऊ अरविंद पाटील, निलेश पाटील हे आमचे भाऊ, यांचे एक वेगळं प्रेम मिळतं. त्यामुळे तो कोळी महोत्सव वेगळा वाटायला लागतो, घरातला वाटायला लागतो. आता आम्ही जातो, सगळे प्रेमाची माणसं आमच्याकडे, पण अरविंद पाटील आणि आमचे वडिलांच्या जागी असलेले चंदू पाटील यांच्यासाठी आमचं प्रेम वेगळं आहे, त्यांचं प्रेम आमच्यासाठी वेगळं आहे. पण आज इतकी वेळ झालं, आता सकाळी उठून वेगळी वेगळी कामं आम्हाला आहेत, पण त्याची फिकीर आम्ही अरविंद पाटीलकडे आल्यानंतर आम्ही ते करत नाही. हे घरचं आहे, घरातले आहेत, घरातल्या माणसाच्या जातोय, म्हणजे ते कारणं नसतात. अरे हे आहे, येऊ शकत नाही, मला जायचं आहे उद्या, काही नाही. आणि अरविंद पाटील आमचे एवढे लाड पुरवतो, त्याने पुरवून घेतो. म्हणजे पहिलं वर्ष आहे, पुढे 10 वर्ष भरत राहिलं तर 10ही वर्ष आम्ही येऊ, त्याची आम्ही नक्की खात्री देतो. तर अरविंद पाटील, चंदूदादा पाटील, निलेश पाटील यांनी जो कोळी महोत्सव भरला आहे त्यासाठी खूप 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 सांगितलं ना, खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय. म्हणजे एकतर ही जी जमात आहे कोळी आणि आगरी, हे उत्साहप्रेमी, उत्सवप्रेमी. म्हणजे आज एवढीशी गोष्ट घरात बारसं जरी असेल तरी असं वाटतं घरात लग्न आहे, असं आहे. अशा मुलीच्या लग्नात आम्ही होतो, 2 दिवस तर आम्ही बाबा बाबा एवढी मजा केली आहे, 2 दिवस. आणि नुसती रात्र नाही, दिवसभर. आणि 2 दिवस आम्ही इतके मनानं वाटलं असेल, मी कोणासाठी घरातले सोडून मी कोणासाठी एवढा वेळ काढला असेल मला आठवत नाही आहे. त्या अरविंद पाटीलच्या मुलीसाठी आम्ही काढलो होतो. काढलो होतो म्हणजे कोणी कोणी उपकार नाही केले की वाटलं आम्हाला नाही, अरविंद पाटीलच्या मुलीचं लग्न आहे ना, 2 दिवस काढायचे. आम्ही कामधंदे सोडून जयवंत आणि मी इकडे बसलो होतो, पनवेलमध्ये होतो आम्ही. आमच्या घरातलं लग्न आहे, घरातलं लग्न आहे आम्हाला. तो आमच्या घरात कार्यक्रम असेल तो धावत येतो. त्यामुळे वेगळंच आहे. मी म्हटलं ना, कोळी महोत्सव सगळी सारखी, त्याच्या मागची लोकं कोण आहेत, त्यामुळे सगळं ते प्रेम आणि ते उत्साह आणि तो उबदारपणा सगळा मिळतो, तो because of that. म्हणून credit all goes to Chandudada Patil, Arvind Patil, Nilesh Patil. दिवसाचा शूटिंग चालू आहे. मी नवरा माझा ऑलरेडी शूटिंग केलं आहे, मी आलो आहे आणि मला पूर्ण खात्री आहे तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल, कारण कौटुंबिक विनोदी चित्रपट जे सचिनचे असायचे, यायचे, तसाच हा चित्रपट येतोय. मी शूटिंग अख्खं केलं आहे, त्यामुळे मला कॉन्फिडंटली मी सांगू शकतो, पुन्हा एकदा कौटुंबिक विनोदी चित्रपट येतोय धुमाकूळ घालायला, नवरा माझा नवसाचा टू.
सर्वप्रथम तर चंदू बाबा म्हणजे आमचेच बाबा आहेत. तिथे ही पाटील फॅमिली सर्व आमचीच आहे. आणि जसं की मी स्टेजवर बोलले, इथं मी गेस्ट म्हणून तर नाही आले. आगरी कोली बोलल्यानंतर सर्व आमच्या घरातलेच आणि चंदूबाबा घरातलेच असल्यामुळे मी एक घरातून पाटील फॅमिलीतून इथं आलेली आहे. आणि क्राऊड बघून तर खूपच भारी वाटते आणि पहिल्यांदाच इथे महोत्सव आहे असं वाटतच नाही आहे. खूप भारी वाटते, खूप छान रिस्पॉन्स आहे इथं, छान वाटतंय. कमी न्यू सॉन्ग येणार आहे, आई एकविरेचंच येणार आहे. जसं की आत्ताच न्यू सॉन्ग आलेलं मुंबईची बाई, जे कोळीवर भरपूर आधारित होतं आणि त्याला इतका जास्त सपोर्ट आणि इतका जास्त प्रेम बघून खूप भारी वाटते. लहान लहान मुलं त्याच्यावर व्हिडिओज बनवतात, रील्स बनवतात आणि काहीच आठवड्यात आपला तो सॉन्ग 5 मिलियनपर्यंत गेलेला आहे. सो सर्वांना thank you so much. Lockdown प्रेक्षकांना फक्त एवढंच बोलेन, जसं की लॉकडाऊनपासून तुम्ही मला सपोर्ट करताय तसाच सपोर्ट अजूनही करताय आणि असंच कायम राहू द्या, याच्या पुढेही असाच राहू द्या, प्रचंड प्रतिसाद राहू द्या, अशीच इच्छा आहे.
खरं तर koliAagri महोत्सव म्हटला तर आगरी लोकांचा आणि कोळी लोकांचा सण झाला आणि हेच आपल्या चंदूबाबा पाटील किंवा निलेशदादा पाटील, अरविंददादा पाटील हे ज्यांनी आयोजित केलं हे आमच्यासाठी मोठा सण झाला आहे आणि ऐरोलीकरांची तर फुल मजा झाली. सो आम्ही खूप आनंदी आहोत आणि बाबांनी जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल तर लोकांना आनंद झाला, त्यापेक्षा प्रत्येक कलाकाराला सुद्धा आनंद झाला. आणि तर आपल्या आगरी कोली महोत्सवाला येवाचं कारण म्हणजे काय, तर आगरी कोली लोकांची मच्छी खावायला भेटतं, मावरा बघायला भेटतं आणि खरं तर आगरी कोली डान्स बघायला भेटतात, ते काही दुसरी दया बघायला भेटत नाही, आवरत सांगेल.
खरं तर खूप सुंदर गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण एक कलाकार म्हणून निलेश दादा असू दे, चंदूबाबा असू दे, त्यांनी नेहमीच आमचा कलेचा सन्मान ठेवलेला आहे. नेहमीच त्यांच्या घरात काही प्रोग्राम असला तरी आम्हाला आवर्जून त्यांचं बोलवणं असतं आणि आम्ही आवर्जून भेट देत असतो. आज आम्हाला आनंद झाला की एवढा मोठा महोत्सव त्यांनी आज इथं भरवला आहे आणि आम्हाला आमंत्रित केलं आहे, आमचा यथोचित सन्मान केला आहे. मनाला खूप आनंद वाटतंय. असंच वर्षानुवर्ष हा कार्यक्रम होत राहू दे, हीच आई एकविराचरणी प्रार्थना. पोरी तुझा केस याचा एक व्हर्जन येतोय नवीन, नक्की बघा तुम्ही आणि गाण्याला भरभरून प्रेम द्या. 3 वर्षाआधी लॉकडाऊनच्या काळामध्ये ते गाणं आलं होतं आणि त्या गाण्याने मला घरोघरी पोहोचवलं. त्या गाण्याच्या मी 2 ओळी बोलतो तुमच्यासमोर. सरगा दादा सजलाई गो, गोलू झैली करवली, चिंबोऱ्या दादा नाचतैरा, वाकटी निघाली करवली, दारू पिऊन शी नेवटा परलाई र, परलाई मंगले दारा गो बाय, शिंगाला नवरा झैलाई गो, कोलबी नवरी झैली गो बाय.
Thank you.
मी मगाशी पण बोललो व्यासपीठावर आणि आत्ता पण सांगतोय, खूप सुंदर आयोजन आहे आणि पहिलंच आयोजन आहे, खूप सुंदर आहे आणि मला बोलवल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आणि परफॉर्मन्स करायला पण मला खूप बरं वाटलं. यावर्षी एवढं झालं तर याच्या पुढं याचे डबल टिबल होईल तुमच्या आणि आमच्या कलाकारांना तुम्ही पोहोचवण्यासाठी जे मीडिया सर्व आलेत तुमचे पण मनापासून आभार. असंच सर्वांना तुमच्या खरं तर सांगायचं तर कलाकाराचा अर्धा भाग असते तुम्ही. तुम्ही जेव्हा कलाकाराला न्यूजच्या माध्यमातून सांगितलं तेव्हा ते अजून पुढे लोकांपर्यंत पोहोचतोय. आणि माझा सॉन्ग मंदाबाई शिकलेली नव्हती का फेम तुम्ही बघितला असालच, सर्वांना आवडला. आणि लवकरच माझा एक ॲटम सॉन्ग येतं आहे, रिक्षावाल्यांनी मारली कट, तर तुम्ही नक्की बघा. आणि आगरी कोली महोत्सव बोलल्यानंतर फुल भन्नाट मजा असतोय, कारण आगरी कोली एवढी ताकद आहे तर काय तुम्ही सांगू शकत नाही. मच्छी मच्छी खायला तर सर्वांनाच आवडतो. आगरी कोळ्यांची मच्छी म्हटल्यानंतर चवीनुसार असते, भाकरी विक्री असते. तर असं आयोजन चांगले झाले पाहिजे, जसं चंदूदादा पाटील यांनी केलं आहे आणि असंच करत राहा हीच आई एकविरा चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you so much.
गाणं सगळ्यांचं आहे, माझं एकट्याचं नाही की तुम्ही त्या गाण्यावर भरपूर प्रेम दिलं आणि त्यात चंदूदादा पाटील, निलेश दादा यांनी सगळ्यांनी मला बोलवलं, त्यांचे मी खूप खूप आभार आहे आणि असंच बोलत राहा आणि जय एकविरा, जय मल्हार.
पुढील बातम्यांसाठी अपडेट रहा Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा.